जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे सावरकर नगर येथे पहिल्या मोफत शिलाई प्रशिक्षण व मॉडर्न फॅशन क्लासेसचे लोकार्पण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये अनेक सामाजिक उपक्रम गोरगरीब जनतेकरिता राबविण्यात येत असतात याचाच एक भाग म्हणून ठाणे जिल्ह्यातही अनेक ठिकाणी महिला सक्षमीकरणाकरता सुरू करण्यात आलेल्या मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र व मॉडर्न फॅशन क्लासेसची उभारणी ठाण्यातील सावरकर नगर भागात करण्यात आली आहे या केंद्रामुळे विभागातील अनेक गरीब व गरजू महिलांना स्वावलंबी बनवण्याकरता मुलाचे सहकार्य मिळणार आहे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात अनेक विविध उपक्रम नागरिकांकरिता नेहमीच राबविले जात असतात त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यातील सावरकर नगर येथील श्रीराम विद्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर महिलांकरिता शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र व मॉडर्न फॅशन क्लासेसची उभारणी करण्यात आली आहे मला ह्या क्लास बद्दल किंवा ह्या जिजाऊ संस्थे मला एक मैत्रिणीने मला सांगितलं ऍज अ मी म्हणते की मला म्हणजे मी शोधातच होते असे कुणाला पण सांगत होते की मला कोणी आरीवर शिकवणार सांग सांगा मला तुम्ही म्हणते कुणी पण सांगणार की मला अस किंमत जास्त असायची नाही का आपलं आम्ही घरगुती माणसं म्हणजे जास्त आम्हाला काही इशो माहीत नाहीये बाहेरचं किंवा पैसा पाणी कुठं खर्च करायचा ते मला काही माहित नाहीये मग मी कुठं शोधायला गेले का ते मला गोष्टी भेटायच्या की नको पैसे जास्त लागतात पण हे संस्थेने म्हणजे म्हणतात ना ती गोष्ट मला ह्या ह्या थ्रू भेट समजली की मी शोधातच होते आणि मला ती गोष्ट भेटली ह्या आणि मग खरंच मी यांचे आभार मानते की मला ह्या गोष्टी आरी वर्क मेन म्हणजे मी आरी वर्क शिकण्यासाठी आलेली आहे तर मी जिजाऊ संस्थेत टीचर म्हणून काम करते सोनल वानखेडे माझं नाव आहे मी आता सध्या इथे मॉडर्न क्लासेस मी घेणार आहे आमच्या संस्थे थ्रू जे सरांनी इतक्या लेडीजसाठी फॅसिलिटी निर्माण केले आहे आता आमचा आरीवर्कचा क्लास आहे मायक्रोनचा क्लास मायक मायक्रोन डिझाईनचा क्लास आहे परत न नेल आर्टचे सॉ नथ मेकिंग आहे असे बरेचसे क्लासेस आमच्या इथे चालू होणार आहे आणि ते टोटल फ्री आहे सरां थ्रू ते टोटल फ्री आहे त्याबद्दल जास्त जास्त लेडीज क्लास लाउंड सक्षम हुआ कुछ ही कुछ पैसे हम लेडीज से नहीं लेते हमारी जिजाऊ संस्था का मकसद है कि लेडीज आज़ाद रहे आगे बढ़े और कुछ करे और जैसे मेहंदी क्लासेस में आजकल बहुत से त्यौहारों में मेहंदी क्लासेस ज़्यादा चलता है मतलब मेहंदी चलता है तो हम लेडीज़ लोग को सिखाते ताकि वो आगे बढ़े आगे मतलब कुछ पैसे अपने पास रखे और कमा सके ये हमारा संस्था लेडीज क्लासेस चालू वैशाली मंगेश तांबे एक्चुअली मी ठाण्यावरून uh, आलेली आहे uh, uh, मला ना शिवण क्लास शिकायचं होतं आणि uh, जिजाऊ संस्थेबद्दल मला ना लास्ट इयर पासून माहिती होती बिकॉज uh, माझ्या फ्रेंडनी इकडून कोर्स केला होता दॅट इज मेहंदी डिझाईन अँड ऑल आणि जिजाऊ सामाजिक संस्था ही जी सरांची आहे निलेश सरांची ते खूप छान समाजामध्ये काम करत करतात आहे लास्ट इयर मी त्यांचं एक वर्कशॉप अटेंड केलं होतं जिथे ते नीटच्या मुलांसाठी फ्रीमध्ये शिकवतात प्लस सी बी एसई स्कूलमध्ये मुलांना ॲडमिशन्स देतात म्हणजे असे एवढेच सुंदर प्रोजेक्ट्स आहे ना त्यांचे बिकॉज uh, जे गरीब मुलं आहे ना नीटची तुम्हाला माहिती आहे फीज आहे ना मोर दॅन वन लाख रुपीज आहे आणि गरीब मुलं ना डॉक्टर बघण्याचं स्वप्न ते नीटचं क्लासेसमुळे बघू नाही शकत आणि जे हे त्यांनी जे प्रोवाइड केलं आहे सी बी स्कूल जे फ्रीमध्ये ते इट्स असं म्हणजे आपल्यासारखं मिडल क्लास मुलं सी बी एस ई स्कूलमध्ये शिकू शकतात बिकॉज ऑफ दिस ओके आणि मी पण एक टीचर आहे Uh, मला ऍक्च्युली शिवन क्लास शिकायची इच्छा होती राईट आणि uh, संधी सरांकडून